छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मेडिकल रोडवर पेन्शनपुरा भागातील नालीद्वारे घाण पाण्याला नालीद्वारे जाण्यासाठी वाट मिळत नसल्याने घाण पाणी थेट मुख्य रस्त्यावर आले आहे. त्यामुळे गुळगुळीत रस्त्यावरून जाणारी वाहने कोणतीही जलद गतीने धावत असल्याने पायी चालणाऱ्या पादचाऱ्यांना घाण पाण्याने वाहने आंघोळ घालत आहेत. यापूर्वी हा प्रश्न लावून धरला. पाणी पुरवठा विभागाने हे पाणी पाईपलाईन लिकेजचे नाही निर्वाळा देऊन मोकळे झाले. वसाहतीतील घाण पाणी रस्त्यावर न येता त्या घाण पाण्याला नालीद्वारे वाट मोकळी करून देण्याची जबाबदारी अंबेजोगाई नगर परिषदेच्या प्रशासनाची नाही का? नगर परिषदेच्या CO यांनी प्रत्यक्ष पाहणी केली तर लक्षात येईल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मेडिकलकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावरून सर्वसामान्य जनता तर प्रवास करतेच, रुग्णालय परिसरात अंबेजोगाईचे तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, न्यायाधीश, रुग्णालयाचे डीन आदी प्रशासकीय यंत्रणेतील उच्च अधिकारी याच मार्गावरून दिवसातून अनेक वेळा ये जा करतात. त्यांच्या नजरेत ही बाब का येत नाही? किमान तहसीलदार, उपजिल्हाधिकारी यांची जनतेसाठी इतर प्रशासकीय यंत्रणेला दिशानिर्देश देण्याचे अधिकार असताना नगरपरिषदेच्या CO यांना या घाण पाण्याचा बंदोबस्त करण्याची साधी सूचना CO यांना करू शकत नाहीत का? तिसरा महत्त्वाचा मुद्दा अत्यंत गंभीर आहे. यावर महसूलच्या वरिष्ठ अधिकाऱ्याचे आम्ही लक्ष वेधू इच्छितो. पेन्शनपुरा भागातील घाण पाणी रस्त्यावर येते हा मुद्दा तर आहेच, मात्र अतिक्रमण हटवल्यानंतर तुटलेल्या नळाद्वारे साचलेले घाण पाणी पाईपलाईनमध्ये जाण्याची शक्यता नाकारता येणार नाही. रुग्णालय परिसरासाठी पाणीपुरवठा करणारी मेन पाईपलाईन याच भागातून जाते. त्यामुळे हजारो रुग्णाच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या रुग्णालयाकडे जाणाऱ्या पाईपलाईनमध्ये घाण पाण्याचा पाणीपुरवठा होत असेल तर भविष्यात घाण पाण्यामुळे रोगराई पसरली तर जबाबदार कोण राहील? ज्या ठिकाणी हे घाण पाणी साचले आहे त्यापासून फक्त काही फुटावर बांधकाम खात्याचे सिमेंट कॉन्क्रीटची मोठी नाली बांधली आहे. त्या नालीपर्यंत या घाण पाण्याला वाट करून देण्याची नगरपरिषदेची जबाबदारी नाही का? खेदाने एक बाब नमूद करावीशी वाटते. रस्त्यावरच्या घाण पाण्याची विल्हेवाट लावा ही मागणी करण्यासाठी या भागात यापूर्वी निवडून आलेले माजी नगरसेवक असो अथवा भविष्यात भावी नगरसेवक होणारे असो, कोणीही पुढे येत नाही. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मेडिकलकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या आजूबाजूने पाहिले तर आपण शहरातून जात आहोत की सिरियासारख्या भागातून असा प्रत्येकाला भास होतो. अतिक्रमण हटवताना जो भाग अतिक्रमणात येतो तो भाग पाडण्यात आला. नंतर एका नेत्याने नागरिकांना आश्वासन दिल्यानंतर अनेक ठिकाणी आडवाडवी झाल्याचे समजते. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम खाते सध्या शांत भूमिकेत असल्याचे समजते. अनेकांनी पाडलेल्या इमारतीची डागडुजी सुरू केली तर कोणी पत्र्याचे डबे ठोकून पुनश्च आपला व्यवसाय सुरू केला आहे. मात्र नगर परिषद प्रशासनाने घाण पाण्याला वाट मोकळी करून द्यावी अशी मागणी जनतेतून होत आहे. बघूया नगर परिषद प्रशासन काय भूमिका घेते ते.